तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
बुलढाणा जिल्हा परिषद कार्यालय परिसरात मोठे घाणीचे साम्राज्य पसरले आहे. जिल्हाभरातून आलेल्या अभ्यागतांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय, तर दिव्यांग आणि वृद्ध नागरिकांना येथून ये जा करताना अक्षरशः कसरत करावी लागते. बुलढाणा जिल्हा परिषदेमार्फत जिल्ह्यातील गावांमध्ये विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला जातोय. मात्र याच जिल्हा परिषद कार्यालय परिसरात घाणीचे साम्राज्य पसरल्याने हे प्रशासन जिल्ह्याचा काय विकास करतील, असा सवालही या निमित्ताने नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये घाणीचे साम्राज्य आणि अस्वच्छता असल्याचा ठपका ठेवत मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांनी जिल्ह्यातील आरोग्य कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली होती. मात्र त्यांच्याच कार्यालय परिसरात अशा पद्धतीचे घाणीचे साम्राज्य असल्याने खरात साहेब याकडेही लक्ष देतील का, असाही सवाल उपस्थित केला जात आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.
मी नातेवाईकांच्या कामासाठी जिल्हा परिषदेत आलो होतो. या ठिकाणी आल्याच्या नंतर ही अशी अवस्था पाहिल्याच्या नंतर आम्ही काय बोलावं? पडता पडता वाचलो मी. आणि इथे एखादा अपंग बांधव आला तर त्याची जबाबदारी कोणी घेणार आहे का नुकसान झाल्यानंतर? जिल्ह्याचा कारभार खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेच्या माध्यमातून चालतो, मात्र इथे जिल्ह्यातच त्यांच्याच कार्यालयात अशी अवस्था आहे. काय सांभाळणार हे जिल्हा? यांनी तात्काळ याच्यावरती काम केलं पाहिजे आणि लवकर हे दुरुस्त करून आमच्या दिव्यांग बांधवांना देखील या माध्यमातून न्याय दिला पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे.